संपूर्ण अहमदनगर जिल्ह्याचं लक्ष लागलेल्या खून का बदला खून या पद्धतीनं सुरू असलेल्या नेवासा येथील पंचायत समितीचे सदस्य सुनील उर्फ अण्णा लष्करे याच्या खून प्रकरणातील 6 आरोपींना औरंगाबाद येथील जिल्हा आणि सत्र न्यायाधीशांनी शुक्रवारी जन्मठेपेची शिक्षा सुनावली, तर एका जणाला पुराव्याअभावी निर्दोष सोडलं. अण्णा लष्करे हा 18 मे 2011 रोजी नेवाशाहून औरंगाबादकडे खरेदी करण्यासाठी जात होता. त्यावेळी त्याच्यासमवेत त्याची पत्नी पूजा आणि मनोज धोत्रे हे गाडीत होते. पाठीमागून आलेल्या गाडीनं लष्करे याची गाडी अडवून बाचाबाची करून त्याच्यावर गाडीतील हल्लेखोरांनी गोळीबार केला. यामध्ये अण्णा लष्करे हा जागीच ठार झाला. या गोंधळात हल्लेखोरांपैकी एका जणाचा मोबाईल हँडसेट घटनास्थळावर पडला होता. या गोळीबाराच्या घटनेची माहिती मिळताच औरंगाबादचे तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त सोमनाथ घारगे, छावणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर नवले यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी पोहोचलं. पोलिसांनी मोबाईल टॉवर लोकेशन घेऊन या खून प्रकरणातील राजू जहागीरदार, मुन्ना जहागीरदार, जावेद शेख, मुन्ना पठाण, सय्यद सरफराज, अब्दुल कादर, शेख मुश्ताक, अहमद गुलाम रसूल, अल्ताफ अब्दुल कादर बेग यांना सुरुवातीला अटक करण्यात आली. यातील मुन्ना जहागीरदार आणि मुन्ना पठाण यांना 23 मे रोजी मध्य प्रदेशातील इंदोर येथे, राजू जहागीरदारला 27 मे, एजाज शेखला 29 मे, शेख मुश्ताकला 6 जुलै, सरफराज सय्यदला 13 जुलै तर अल्ताफ अब्दुल कादर बेग याला 26 जुलै 2011ला अटक करण्यात आली होती. घटनास्थळावर मुन्ना जहागीरदार याचा मोबाईल फोन अण्णा लष्करे याची पत्नी आणि फिर्यादी पूजा लष्करे हिला सापडल्यानं पोलिसांना तपास करणं सोयीचं गेलं. या आरोपींवर खुनांसह इतरही कलमे लावण्यात आली होती. 16 जुलै 2012ला आरोपींवर आरोप निश्चित करण्यात आले होते. तपास आणि साक्षी पुराव्यावरून सरकारी पक्षानं 38 साक्षीदार तपासले. सय्यद सरफराज अब्दुल कादर याच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं रिव्हॉल्वर आणि पल्सर मोटरसायकल जप्त करण्यात आली होती. शेख मुश्ताक यानं अण्णास मारल्याचं पूजानं आपल्या साक्षीत सांगितलं होतं. या खून प्रकरणात मयत अण्णा लष्करे याची पत्नी पूजा लष्करे आणि मनोज धोत्रे यांची साक्ष महत्त्वाची ठरली होती. ओळख परेडमध्येही न्यायालयात त्यांनी आरोपींना अचूक ओळखलं. हा खटला सुरुवातीला अतिरिक्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश RR Deshmukh यांच्यासमोर चालवला. त्यांच्या बदलीनंतर न्यायाधीश SG Shete यांच्यासमोर चालवण्यात आला. खटला सुरू असताना अनेक वेळा तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. यातील अल्ताफ अब्दुल कादर बेग याला गुन्ह्यात वापरण्यात आलेलं रिव्हॉल्वर पुरवल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. मात्र त्याला सबळ पुराव्यांअभावी निर्दोष सोडण्यात आलंय. अण्णा लष्करे याच्या खुनानंतर नेवाशात वर्षभर तणावाचं वातावरण होतं. लष्करे याच्या खून खटल्याचा निकाल लागताच नेवासा, नेवासा फाटा, श्रीरामपूर येथे कार्यकर्त्यांनी फटाके फोडून आनंद व्यक्त केला. निकालानंतर लष्करे यांच्या पत्नी आणि फिर्यादी पूजा लष्करे यांनी न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली.
C24 ताससाठी प्रतिनिधी शंकर नाबदेसह सुहास पठाडे, नेवासा.